नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण गावरान पद्धतीने सुक्का मासा बनवणार आहोत. आमच्या इकडे नदीवर एकदम छान ताजे मासे मिळतात, मस्त असे. तर माझ्या बाबांनी ते घेऊन आलेले होते. हे मासे स्वच्छ धुवून आणले होते. तर आता आपण माशांचा मसाला पाहूयात. आपण सुक्का मासा बनवणार आहोत. इथे भरपूर असं खोबरं किसून घेतलं आहे, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि भरपूर लसूण घ्यायचं आहे आपल्याला सोलून. तर इथे या ठिकाणी मी खोबरं भाजून घेणार आहे. आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. लसूण थोडासा बारीक केलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे इथे मी. आणि आता इथे काळा मसाला घेतला आहे साठवणुकीचा आणि त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ आणि घरकुल मसाला घेतला आहे. आमच्याकडे घरकुल चिकनचा मसाला मिळतो, मटनचा. तुमच्याकडे कोणताही चिकन मटन मसाला मिळाला तर तो तुम्ही वापरू शकता. तर हे सर्व मसाले घ्यायचे आहेत. आता हे मसाले आणि जे आपण भाजलेलं खोबरं आणि कोथिंबीर आणि लसूण होतं ते मिक्सरला एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. खूप काही मसाले घालायची गरज नाही आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये हे सुक्के मासे खूप छान होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. तर या ठिकाणी स्वच्छ मासे धुवून घेतलेले आहेत आणि आता माझी आई मासे बनवते. जो आपण मसाला बनवला होता तो आपण माशांना अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून जो मसाला आहे तो ओला होतो. हा जो मसाला आहे तर पूर्ण माशांना लागला पाहिजे, जेणेकरून मस्त मासा एकदम चवीला लागतो. ह्या माशाचं नाव आहे चिलापी, गावाकडे मिळतो हा. मस्त एकदम ताजा ताजा आणला होता माझ्या वडिलांनी. अगदी आमच्या गावाकडे ताजे मासे मिळतात. तर मस्त मसाला लावून घेतलेला आहे. गॅसवरती तवा ठेवला आहे, तेल घालायचं आहे, भरपूर असं तेल घालायचं आहे आणि आपल्याला हे मासे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. डीप फ्राय नाहीत करायचे, शलो फ्राय करायचे आहेत. खूप मस्त लागतात, चवीला तर अप्रतिम लागतात हे मासे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये आणि कमी वेळामध्ये हे मासे तयार होतात. मॅरिनेट करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने जितके बसतील तितके मासे मी तव्यामध्ये घातलेले आहेत माझ्या आईनी. आणि वरून तेल सोडायचं आहे आणखीन आणि छान असं बारीक गॅस करून आपल्याला ताट झाकून द्यायचं आहे आणि छान मासे वाफलून घ्यायचे. अधूनमधून एक दोन वेळा आपल्याला मासे अलटीपलटी करून घ्यायचे, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली, जेणेकरून आपले मासे दोन्ही बाजूनी छान भाजल्या जातील. या ठिकाणी 2 ते 3 वेळा मासे माझ्या आईनी अलटीपलटी करून घेतले होते.
म्हणजे एकदा झाकले, परत एक 2 ते 3 मिनिटांनी थोडीशी वाफ दिली आणि परत एकदा पलटी करून घेतले. अंदाजे 10 मिनिटांमध्ये आपले मासे छान फ्राय होतात, अगदी क्रिस्पी होतात. परत एकदा एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे मासे वाफलून घ्यायचेत आणि बघायचं आहे शिजलेत की नाही, व्यवस्थित चेक करायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा की मासे कसे झालेत, एकदा नक्की बनवून बघा. तर आणखी एकदा वाफलून घेऊयात आपण आणि छान असे क्रिस्पी मासे तयार झालेले आहेत, मस्त शिजलेले आहेत. नक्की ट्राय करून बघा, गावाकडच्या पद्धतीचे मासे बनवलेले आहेत, मस्त असे मासे तयार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.